निवडणुकांचे निकाल लागून जवळपास आता तीन आठवडे होऊन गेले, एक महिना होत आला जवळपास. आणि एवढ्या कालखंडामध्ये स्पष्ट बहुमत मिळूनसुद्धा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री झाले. नंतर खूप दिवसानंतर मंत्रिमंडळ आलं, मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. नंतर काही दिवसानंतर खातेवाटप झालं. आता खातेवाटप झाल्यानंतरही अनेकांनी पदभार घेतला नाही, अनेकांनी पदभार घेतला नाही, त्याबरोबर आता पालकमंत्री नाही, पालकमंत्री नाही त्यामुळे आता डी पी डी सी नाही, डी पी डी सी नाही तर जिल्ह्यामध्ये कोणत्याही समित्या ज्या असतात तालुका स्तरावर जिल्हास्तरीयवर त्या समित्या नाही. म्हणजे मला वाटतं पाच वर्ष याच्यामध्येच जातील की आता या समित्या बिमित्या होणार नाहीत किंवा वेळच मिळणार नाही. एवढं बहुमत जनतेनं दिल्यानंतरही सरकारमध्ये आपसामध्ये समन्वय नसल्यामुळे आणि एकमेकांविषयी विश्वासार्हता नसल्यामुळे हे सगळे प्रकार घडत आहे. पालकमंत्री जरी दिले तरी ते पदभार घेतील याची शक्यता नाही, कारण मान मनाप्रमाणे पालकमंत्री पद पाहिजे. आणि यामध्ये जनता पाहत आहे, जनतेला वाटलं होतं की काहीतरी यांच्याकडनं काम होईल, लाडक्या बहिणींना काही मदत होईल, पण याच्या संदर्भात पाहतो तर निर्णयच वेगळे यायला लागलेले आहे. बस.